सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिकीट वाटपावरून वाद वाढताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक अकरा मधील ओबीसी महिला राखीव जागेवर उमेदवारी न मिळाल्याचा आरोप करत भाजप कार्यकर्ते दीपक माने यांनी आपल्या पत्नी प्रतिभा माने यांच्यासह आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. उमेदवारी डावलून नवख्या उमेदवाराला तिकीट दिल्याच्या बातमीने भावनिक झालेल्या दीपक माने यांना अश्रू अनावर झाले. आमदार उपलब्ध नसल्याने कार्यालयातच आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजप नेते पृथ्वीराज पवार यांनी त्यांचे सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. उमेदवारीवरून सांगलीत तीव्र असंतोष पाहायला मिळत आहे.
नाही, मागणी असं काही नाही आहे. भारतीय जनता पार्टीचं गेले बारा वर्ष झाले, दोन हजार चौदापासून मी माझी पत्नी भाजपची पदाधिकारी म्हणून दोन हजार चौदापासून आम्ही काम करतो आहे, एकनिष्ठपणे काम करतो आहे. संजयनगरसारख्या भागामध्ये ज्या ठिकाणी काही नव्हत्या तळागाळापासून भाजप रुजवण्यापासून एक एक कार्यकर्ता तयार करण्यापासून आज संघटनात्मक बांधणी सगळ्या पद्धतीने केलेल्या आहेत, खस्ता खाल्लेल्या आहेत, अंगावर केसेस घेतलेल्या आहेत, कार्यकर्त्यांना बऱ्याच मारहाणसुद्धा झालेलं आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये या ठिकाणी भाजप पक्ष रुजवण्याचं काम केलं आहे. आत्ताच्या दोन हजार ह्या ह्याच्या निवडणुकीमध्ये ओबीसी महिला पडलेल्या आहे, त्याच्यातनं मागणी केलेली आहे. ओबीसी महिलांमधनं मागणी केल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी आहे आणि आता काही नवनवीन चेहरे आलेले आहेत आणि आम्हाला आता असं कळालं की बाबा कोणतरी एक नवीनच चेहरा ज्याचा भाजपचा काही म्हणजे मी कुणाला कमी लेखत नाही, पण भाजपशी संबंधही नाही आहे, काही नाही आहे, नवीन आहे, अशा काही कुठल्या तरी एका चेहऱ्याला कशाच्या आधारावर त्यांनी देतात असं मला समजलं, नक्की आहे का नाही समजलं. मग ते आम्ही आमदार सुधीरदादा गाडगीळांना आम्ही भेटण्यासाठी आलो आहे. एका आंदोलन नाही आहे, दादांना भेटण्यासाठी आलो आहे. दादा हे खरं आहे का, असलं तर बाबा हे कसं, हे कशाच्या आधारे आमच्यापेक्षा म्हणजे कामानं जास्त आहेत, सर्वेनं जास्त आहेत किंवा पक्षामध्ये आमच्यापेक्षा जुने आहेत. एक जर त्यांनी एकदा आम्ही समजावून सांगितलं तर आमची काय हरकत नाही, आम्ही त्यांचा झेंडा घेऊन आम्ही फिरणार आहे. त्यामध्ये करू आणि समजावून सांगावं असं आम्हाला म्हणणं आहे. एवढं वर्ष झालं तुमच्यासाठी पक्षासाठी आम्ही खस्ता खातोय, काम करतोय, जीवाचं रान केलं आहे, घरदार संस्था सुद्धा आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. तर तुम्ही आम्हाला या ठिकाणी विश्वासात घेणं गरजेचं आहे आणि ते कुठं तर घेतलं जात नाही, फोन उचलला जात नाही, ही एवढी आमची खंत आहे. त्यासाठीच मी या ठिकाणी दादांना भेटलेलो आहे. दादा फोन उचलत नाही, दादा आमचे नेते आहेत, आमच्यासाठी पितृतुल्य आहेत, त्यांनी आम्हाला विश्वासात घेऊन या गोष्टी सांगाव्यात असं आम्हाला वाटतंय.
किती वेळ झालं बसलाय तुम्ही आणि?
आलोय मी आता बऱ्याच गोष्टी झालं बसलेल्या, दादांना भेटायला लागलोय. दादा भेटले की दादांच्याकडे घेणार, दादांच्या विरोध नाराजी नाही आहे, काही नाही आहे, पण आमच्यासाठी ते पितृतुल्य आहेत. त्यांनी मग आम्हाला समजावून सांगावं, त्यांनी आम्हाला समजावून सांगितलं तर आम्ही समजून घेतो काय आहे विषय. त्यांनी सांगितलं तर आमचा त्यांना विरोध नाही आहे, पण आम त्यांनी आम्हाला भेटावं, बोलावं.
तिकीट मागितलेलं आहे. ओबीसी महिलांमधून एका कुणा नवीनच महिलेला उमेदवारी देण्यात येणार आहे असं आम्हाला कळालेलं आहे. मग उमेदवारी देणार आहे, ठीक आहे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, आम्ही काही पक्षाच्या विरोधात नाही आहे. जर त्यांना त्यांनाच द्यायचं असेल तर देऊ देत, पण आमच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत काय, त्यांनी कामं केलेली आहेत काय, हे आम्हाला दादांनी सांगावं. फक्त दादांनी सांगितलं की आमच्यापेक्षा ते श्रेष्ठ आहेत, आमच्यापेक्षा जास्त कामं त्यांची आहेत, आम्हाला स्पष्ट सांगू देत, आम्ही त्यांचा झेंडा घेऊन आम्ही त्यांची कामं करू. आमचं एवढंच म्हणणं आहे.
जो जोपर्यंत दादा येत नाही तोपर्यंत
आम्ही काही इथून दादा येईपर्यंत उठणार नाही. आम्ही दादांना कित्येक वेळा फोन केलेला, आम्ही याच्या आधी पण दादांना फोन केला, दादांनी फोन उचललेला नाही. इथं येऊन भेटून सुद्धा मी एक वेळा दादांना गेलेली आहे. त्यावेळेस दादा म्हटले की सर्वेत काय असेल ते होईल. आता काय, आता त्यांचा सर्वे जास्त असेल तर ठीक आहे, पण तो कसा सर्वे जास्त ठीक आहे तो त्यांनी आम्हाला सांगावं.
तुमच्या अन्याय झाला.
आमच्यावर अन्याय झाला.
झालेले आहेत. आता आमचा भयंकर त्रास झालेला आहे. खोट्या केसेस, मग अंगावर केसेस घेतलेले आहेत, कुठे वैयक्तिक नाही, पक्षातले घेतलेले आहेत. आता काम करत असताना आपण जर ओबीसी महिला पडल्या, ओबीसी महिलामधून आपण त्या ठिकाणी मागणी केली. बरं, मी काय म्हणतोय, जे कोण स्टँडिंग आहे काय त्याचं नाही, अशा गोष्टीमध्ये दिल्याचं समजतंय. ते समजल्यानंतर आम्ही आता धन साहेबांना फोन करायला लागलो, इथून झालं दादाला फोन बसतो. भैया, मला काय नाही, तुम्ही ऐका, मला हे ऐका, हेच मला ऐकून एक गोष्ट ऐकून तर घ्याल ना तुम्ही, ऐकूनच कोण ऐकायला तयार नाही तुम्ही. हां, ती तर घेतलं, काय म्हणतात त्याला, दखल तर घेतली निदान की तुमचं मी तुमचं आभारी जाते विषय दखल तर निदान घेतली. अहो, असं परिस्थिती झाल्या, पहिला दहा दहा वेळा पन्नास वेळा पाठिंबा लागत होते मोर्चा आंदोलन हे बैठका घ्यायला आमच्या, आणि आज साधं आमचं म्हणजे एवढं आम्ही अपात्र झालो कसं काय? याच्यावर दीपक मानेशिवाय काय म्हणजे म्हणत प्रत्येक गोष्ट दीपक माने लागायला, आणि आज दीपक मानेचे फोन सुद्धा तुम्हाला उचलायला नको वाटायला लागले, भेट घ्यायला नको वाटायला. म्हणजे असं असं जर आमचं जर काही चुकलं सांगू देत ना आम्हाला, आमचं काही म्हणणं नाही आहे.
भैया भाऊ भाऊ या.
आत बसा भाऊ.
कॅमेरामॅन पियुष भाटेसह संतोष काळे पाटील यांचा रिपोर्ट.